दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. प्रहार अपंग क्रांती संस्था संलग्न महाराष्ट्र राज्य मुकबधीर दिव्यांग कल्याण संघटना, सांगली जिल्हा मुकबधीर असोसिएशन सांगली. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता, ठिकाण महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मंत्रालय, मुंबई. दिव्यांग मुकबधीर लोकांची पेन्शन वाढ करण्याबाबत रक्कम रुपये 10,000 रुपये, दिव्यांगांना रक्कम 1,000 10,000, दिव्यांगांना रक्कम रुपये 10,000 दिव्यांग पेन्शन प्रतिमहा मिळालाच पाहिजे. तसेच संजय गांधी निराधार योजना अंतर्गत वाढत्या महागाईबरोबर भत्ता वाढवून देण्यात यावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.